देवे केले कैसे कैसे उद्धरिले अनायासे, ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. कैलासासी नेला भिल्ल पानेडी बैसला, पंकाच्या पडतकारी उदरून नेली घारी. चोरे पिंडी दिला पाव त्याच्या पूजने ध्याय देव, ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. तुका म्हणे भोळा स्वामी माझा कोवळा, ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं मृगवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपदे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं वरिष्ठं वातात्मजं वायुयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. प्रथम नमन करो गणनाथा, उमा शंकराची स्वतः. चरणावरी ठेवो माथा, साष्टांगात दंडवत, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती. देवे केले कैसे कैसे, उद्धरिले अनायासे, ऐका नवलयाची ठेव, नेने काही भक्तिभाव. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग येचे या भूतलावर तुम्हा जीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड जगविणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू, वैराग्याचे महामेरू श्रीमंत श्री विश्व वंदे देव वंदे संत वंदे महाराष्ट्र भूषण पंचमवेद निर्माते, जगाचा संसार सुखाचा होण्यासाठी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू, ज्ञानांचे राजे, साधकांचे मायबाप, अलंकापूर निवासी ज्ञानेश प्रिय तुकोबाराय यांचा गाथ्यातील सहा चरण सर्वांच्या परिचयाचा बहुतेकांच्या पाठांतरातला आजच्या प्रसंगाला अनुसरून असणारा हा अभंग आहे. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने कीर्तन सेवा उपस्थित तुम्हा सर्व श्रोते सज्जन मायबापांना याची कल्पना असली तरी सांगणं माझं वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरतं. तुम्हा आम्हा सर्वांचे सुपरिचित आपल्या नांदेड शहरातील गौरवशाली व्यक्तिमत्व, नांदेड मनपाचे माजी महापौर उपमहापौर सन्माननीय सतीशरावजी पुंडलिकरावजी देशमुख साहेब तरोडेकर यांच्या वतीने आज पवित्र महिना श्रावण आणि या श्रावण महिन्याच्या प्रथम दिवशी प्रथम सोमवार निमित्ताने भगवान भोलेनाथाच्या चरणी आजचा हा सुंदर सोहळा त्यांच्या वतीने आहे. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा. खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी दात्याची व्याख्या सांगितलेली आहे. दाता तोची एक जाना नारायणा स्मरवी. एकदा या मुखाला भगवंताचं नाव येण्यासाठी माधवराव पाटील हजारो जन्माचं पुण्य लागताय का? एकदा भगवंताचं नाव येण्यासाठी हो तरीच नाम जिव्हाग्री येईल श्रीरामाचे, अनंत जन्मीचे असेल पुण्य सामुग्री. एकदा या मुखाला देवाचं नाव येण्यासाठी हजारो जन्माचं पुण्य लागत असेल तर ज्यांच्या निमित्ताने आज आपण दोन तास कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल भजन म्हणणार आहोत, किती पुण्य होणार आहे. आणि हे पुण्य ज्यांच्या माध्यमातून आपण करतो, खऱ्या अर्थानं तुकोबाराय त्याला दाता म्हणतात, नारायणा स्मरवी. आणि म्हणून सुंदर असा पहिला दिवस श्रावण महिन्यातला आणि योग असा पहिल्या दिवशी सोमवार आला आणि या पहिल्या सोमवारच्या निमित्ताने सन्माननीय सतीशरावजी देशमुख साहेब यांच्या वतीने सुंदर असा हा सोहळा आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रण महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य, आपल्या मराठवाड्याचं भूषण असणारे गायन कोकिळा कैलास महाराज पौळ फरकंडेकर यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्या वाटेला आली आहे. अधूनमधून या कार्यक्रमाची आठवण करून देणारे आमचे परमार्थ प्रेमी अक्रूर पाटील कदम हे सुद्धा आहेत. उपस्थित या संस्थांचे अध्यक्ष माधवरावजी पटणे साहेब, तोरणेकर साहेब, पुन्हा आमचे रमेशरावजी पावडे साहेब, माऊली दादा, परिसरातून आलेली बरीच मंडळी, सर्वांचं नाव उल्लेख करणं शक्य नाही, पण ज्यांनी हजारो विद्यार्थी घडवले असे आमचे मृदंग महर्षी आमचे प्रमोद महाराज जाधव, पुन्हा आमचे घनश्याम महाराज आहेत, गायनाचार्य प्रदीप महाराज, माऊली महाराज, तुम्हा सर्वांना नारदाच्या गादून साष्टांग दंडवत करतो बाबा आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे काशीनाथराव. आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अनायासे भगवान शंकराने कुणा कुणाचा उद्धार केला याचा दाखला दिलेला आहे. मी सांगून गेलो, भगवान विष्णूची प्राप्ती करायची झाली तर हजारो वर्ष तपश्चर्या करावी लागली.
ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी रावणाला हजारो जन्म उपासना करावी लागली, साधना करावी लागली, तपश्चर्या करावी लागली. कारण ही बाकी देव सहजासहजी प्रसन्न न होणारे आहेत आणि एकमेव असा देव आहे भगवान शंकर, अनायासे उद्धार करतो, सहजासहजी प्रसन्न होतो. आहे का? त्याला जास्त काहीच लागत नाही कैलास महाराज, त्याला बेलाचं पान,
एक पस पाणी एक बिल्वदळ साधन
एक पसा पाणी एक बिल्वदळ साधन केवळ इतुलेची, बाकी काही लागत नाही, फक्त आवडते बेलाची पान शंकराला माझ्या आहे का. म्हणून भगवान शंकर अनायासे उद्धार करतो. ऐका जरा, शास्त्रांनी पाच दैवत सांगितलेत, पाच दैवत भक्ती करण्यासाठी, विष्णू, शंकर, गणपती, सूर्य आणि शक्ती. ही पाचही दैवत शास्त्रमान्य पावडे साहेब. ज्या दैवतावर आपली श्रद्धा आहे त्या दैवताची उपासना करण्यासाठी तो उपासक स्वतंत्र असतो आहे का, त्याला स्वातंत्र्य आहे. या देशमुख साहेब, फरक एवढाच आहे, ज्या दैवताची उपासना करतो त्या दैवताच्या उपासकाला नावं वेगवेगळी पडतात. देशमुख साहेब, विष्णूचा भक्त असेल त्याला वैष्णव म्हणतात, गणपतीचा भक्त असेल त्याला गणपती म्हणतात, शक्तीचा भक्त असेल त्याला शाक्त म्हणतात, सूर्याचा भक्त असेल त्याला शौर्य म्हणतात आणि शंकराचा भक्त असेल त्याला शैव म्हणतात. ही नावं वेगवेगळी आहेत, पण हा भेद नाही.
भेद वेगळा आणि व्यवस्था वेगळी आहे का? ही परमार्थ करण्यासाठी केलेली व्यवस्था आहे. हो, अनेक मार्ग असतात. आषाढी यात्रेमध्ये जर महाराष्ट्रातल्या संपूर्ण वारकऱ्यांनी जर ठरवलं काहीही झालं तरी ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात सहभागी व्हायचं कैलास महाराज, तर काय होईल? आळंदी ते पंढरपूर पाय टाकायला जागा राहणार नाही. म्हणून व्यवस्था आहे. कोणती व्यवस्था? अध्यक्ष साहेब, काही वारकऱ्यांनी देहूवरनं तुकोबारायासोबत गेलं पाहिजे, काही वारकऱ्यांनी गजानन महाराजांसोबत शेगावरनं गेलं पाहिजे, काही वारकऱ्यांनी मोतीराम महाराजांसोबत गेलं पाहिजे, काही वारकरी गाणगापूरनं गेलं पाहिजे, काही त्र्यंबकेश्वर, का वेगवेगळ्या मार्गांनी गेलं पाहिजे. हा भेद नसून ही परमार्थ करण्यासाठी केलेली व्यवस्था आहे. आम्ही व्यवस्थेला भेद समजतो म्हणून भांडणाला सुरुवात करतो. ऐका, शाळेमध्ये विद्यार्थी खुर्चीवर बसतात आणि गुरुजी बाकडेवर बसतात. कदम पाटील, बरोबर आहे का नाही? कदम पाटील मुंडकं हलवायलेत बघा आता, बरोबर आहे का? गुरुजी कुठे बसतात? गेन थोडं. गुरुजी खुर्चीवर आणि विद्यार्थी बाकड्यावर. माझी भाषा कळती ना? बाकड्यावर, बेंचवर. मग देशमुख साहेब, गुरुजींचं खुर्चीवरचं बसणं आणि विद्यार्थ्यांचं बाकड्यावरचं बसणं हा भेद का व्यवस्था? व्यवस्था आहे. पण त्याच गावचा गरम डोक्याचा बाप विद्यार्थ्याचा दुपारी अडीच वाजता वर्गामध्ये नाईन्टी हाणून गेला. नाईन्टी हाणून, नाईन्टी कळती का? होय, नाईन्टी. थोडं झोकंडा खात गेला वर्गात. आणि आत गेल्यानंतर गुरुजीला दमबाजी सुरू करू लागला. काय गुरुजी, काय झालं? हे बाकीचे जनावर, तुम्ही एकटे माणसं आहेत का? काय झालं? एकट्याला खुर्ची घेतली आणि बाकीचे सगळे बाकड्यावर बसवले. असा भेदभाव का करता गुरुजी? सर्वांना खुर्च्या द्या, नाहीतर सर्वच सर्व बाकड्यावर बसा. त्या बापाला सांगावं लागलं, दादा गुरुजींचं खुर्चीवरच बसणं आणि विद्यार्थ्यांचं बाकड्यावरच बसणं हा भेद नसून ही शिकवण्यासाठी केलेली व्यवस्था. व्यवस्था कळाली पाहिजे. गंगा हे घाट आहे, गंगा हे धर्म आहे आणि घाट हे पंथ आहे. गंगेला अनेक घाट असलेच पाहिजे का? अनेक घाट ही स्नानासाठी केलेली व्यवस्था आहे. कुणी या घाटावर स्नान करा, कुणी कोणत्या घाटावर स्नान करा, पण स्नान गंगेत व्हायला इकडे लक्षात द्या. घाटा घाटावरून भांडू नका. एकच घाट गंगेला असेल तर नाशिक सारख्या ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये चंगरा चिंगरी होऊन मरण्याची दाट शक्यता आहे साहेब. पण अनेक घाट ही स्नानासाठी केलेली व्यवस्था आहे. हे जर कळत नसेल तुम्हाला, थोडं ट्रबल द्या.
तर सोनाराकडे तुम्ही जा, सोनाराकडे तुम्ही कोणताही दागिना घेऊन जा कैलास महाराज, ते दागिन्याचं नाव कधीच घेत नाही. बघू द्या सोनं म्हणतंय, बघू द्या सोनं, जरा लक्ष द्या माझ्याकडे, कळेल तुम्हाला. सोनाराकडे गेल्यानंतर तुम्ही दहा तोळ्याचं लॅकेट केलं रमेशराव, दहा तोळ्याचं लॅकेट केलं आणि मेवणीला पाच पाच तोळ्याचे दोन पैंजण केले. तुम्ही केले नाही पण तिथे सांगालो आहे. किमतीला सारखे आहेत, समान आहेत. दहा तोळ्याचं लॅकेट आणि पाच पाच तोळ्याचे दोन पैंजण किमतीला सारखे आहे संदेश दादा. पण घरी गेल्यानंतर लॅकेट गळ्यातच घालायचं असतं आणि पैंजण पायातच घालायचे असतात. याचं नाव व्यवस्था आहे का? म्हणून पाच दैवत शास्त्रांनी भक्ती करण्यासाठी सांगितले. ही पाचही दैवत शास्त्र मान्य आहेत. जसं आकाशातून पडलेला पावसाचा थेंब जमिनीवर आला, तो नदी नाल्याच्या वड्याच्या माध्यमातून शेवटी समुद्राला जाऊन मिळतो, तसं तुम्ही कोणाचीही भक्ती करा, ती एकाला जाऊन मिळते आहे का? आकाशात पतितं तोयं सागरं प्रतिगच्छति सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति. म्हणून ही शास्त्राने परमार्थ करण्यासाठी केलेली व्यवस्था आहे. आणि म्हणून या पाचही दैवतापैकी भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होणारा देव आहे, म्हणून त्यांच्या निमित्ताने याची ही सेवा आहे. विठ्ठल. आपण अभ्यास करू. कोणतंही कार्य निर्विघ्न पार पडण्यासाठी आपण सुरुवातीला कुणाचं पूजन करतो? देशमुख साहेब, गणपतरावचं. कोणाचं? गणपतीचं. कारण गणपती हा विघ्नहर्ता देव आहे. आरती आपण रोज म्हणत असतो, सुख करता दत्ताभाऊ, पुढं काय? दुःख हरता. सुख करता दुःख हरता आणि वार्ता, बोला की. आरती सोपी आहे पण अर्थ फार मोठा आहे. सुख करता म्हणजे सुख प्राप्त करून देणारा, दुःख हरता म्हणजे दुःखाचं हरण करणारा. आता पुढं काय? वार्ता. देशमुख साहेब, तुमच्या विघ्नाची वार्ता तुमच्या घरी रोज आणून देणारा जर असा बाबा असेल तर तुम्ही पुन्हा अभिषेक करेल का? नाही. मग इथं अर्थ कसा लावायचा? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, इथं थांबावं लागतंय. इथं थांबलं तर अर्थ लागतंय. तुमच्या विघ्नाची वार्ता अजिबात न उरू देणारा असा विघ्नहर्ता कोण? गणपती आहे. जगाला सुख पाहिजे साहेब, दुःख कुणाला नकोय. मज लागी दुःख व्हावे ना ऐशे कोणी भावे ना जीवे. सुख दुःखाचं खातं गणपतीकडे आहे. म्हणून गणपतीची उपासना बघितली.
पुन्हा सूर्याकडे गेला, सूर्याकडे सूर्याची उपासना. त्याच्या भक्तानं सांगितलं, म्हणजे दादा आमचा सूर्य नसता तो जिवंत राहिला नसता, कारण जगण्यासाठी अन्न लागतं, अन्नासाठी पाऊस लागतं, पावसासाठी सूर्याची उष्णता लागते. शक्तीच्या भक्तांची सोपी उपासना आहे. शेवटी भगवान विष्णूचे भक्त बघितले, त्यांच्याकडे गेला हा ज्याला भक्ती करायची तो विचार करू लागला आपल्याला भक्ती करायची, कारण भक्ती केल्याशिवाय मुक्ती नाही. मिळावी भक मुक्ती म्हणून भक्ती कर, भटकू नको जगभर. हो, भक्ती विना मुक्ती बोलू नये का? तसं मुक्ती प्राप्त करायची असेल तर भक्ती करायची. पाच दैवत शास्त्राने सांगितले कोणत्या देवाची भक्ती करावी, म्हणून तो विचार करू लागला आणि शेवटी वैकुंठाला गेला. वैकुंठाला भगवान विष्णूच्या भक्ताकडे गेला. अध्यक्ष साहेब, भगवान विष्णूच्या भक्ताने सांगितलं, म्हणजे दादा आमचा भगवान विष्णू लक्ष्मीचा पती आहे, जगाला श्रीमंत करणारी लक्ष्मी त्याच्या पायाची सेवा करते, जगाला रत्न पुरवणारा रत्नाकर म्हणजे समुद्र भगवान विष्णूचा सासरा आहे, जगाला शीतलता प्रदान करणारा चंद्र त्याचा मेहुणा आहे, एवढा मोठा वशील आहे. मग जगाला श्रीमंत व्हायचंय, मग जगाला श्रीमंत करणारी लक्ष्मी ज्याच्या पायाची सेवा करते तो भगवान विष्णू किती श्रीमंत असेल महाराज, त्याची उपासना कर बरं का दादा. हे म्हणला पटलं मला, पण आता कैलासाला जाऊन येतो. कैलासाला कैलासावर आल्यानंतर कैलास पती महादेवाचे भक्त होते शिवगण, त्यांना विचारू लागला, मला भक्ती करायची आपल्याला, तुमचं काही महत्व सांगता का? भगवान शंकराच्या भक्तांनी सांगितलं, दादा तुम्ही कुठून आले एवढं सांगा आधी. ते म्हणजे पावडे साहेबाच्या घरून. म्हणजे कुणाच्या? कदम साहेब कुणाच्या? वैकुंठातून आलोत म्हणे भगवान विष्णूकडून. काय सांगितलं म्हणजे त्यांच्या भक्ताने सांगितलं म्हणजे आमचा भगवान विष्णू लक्ष्मीचा पती आहे. बरोबर आहे म्हणले, जगाला श्रीमंत करणारी लक्ष्मी त्याच्या पायाची सेवा करते, पण जरा माझं ऐक देशमुख साहेब. म्हणजे काय ऐकायचंय? अरे तो स्वतः लक्ष्मीचा पती आहे, भगवान विष्णू श्रीमंत देव आहे, पण त्याची भक्ती करणाऱ्या भक्ताची जर अवस्था जर बघितली कैलास भाऊ, त्यांची अवस्था कशी आहे?
भूते
आम्ही सदैव सूर
गवळी
आम्ही सदैव सोडके, जवळ येता चोर धाके, जाऊ पुढे भिके, उतरे घर राखिती.
आम्ही सदैव सुडके. ही अवस्था
तरुणेकर साहेब कोणाच्या भक्ताची आहे? हा बोलत जा. अक्रूर बाबा कुणाच्या भक्ताची अवस्था ही?
विष्णूच्या भक्ताची अवस्था आहे. अरे तो स्वतः लक्ष्मीचा पती आहे, पण त्याची भक्ती करणाऱ्या भक्ताची अवस्था आम्ही सदैव सुडके. अरे बघितलं, वारकरी संप्रदायामध्ये जेवढी संत परंपरा आहे
त्या सर्व संतांची जर परिस्थिती बघितली, प्रापंचिक परिस्थिती बघितली तर बघा तुकोबाराय म्हणतात, हो बाईल मेली मुक्त झाली, दुष्काळे आटीला द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्ना न करता मेली. ज्यांची बायको अन्ना वाचून जाते त्यांची परिस्थिती कशी असेल सांगायची काय गरज आहे. ज्ञानदेव निवृत्ती भिक्षेशी जातून सोपान मजला सांभाळते ज्ञानोबरायांची आहे. जन्म गेला उष्टे खाता लाज नाही तुझ्या चित्ता, ही परिस्थिती चोकोबरायची आहे. पंधरा माणस आहे माया घरीन.